पुढे चल ना, पुढे चल ना. या हा मग दुसरा तो चला.
तसेच आपल्या या नगरसेवके सर्व माता भगिनींना विनंती आहे, आपण पुढे येऊन कृपया स्थानपन्न व्हावे. अल्पशा क्षणामध्ये आज सोहळा आपण सुरू करतोय. पंचायत समितीचे सदस्य निमित्तानं स्वागत आहे. आणि यासाठी एक दायित्व म्हणून, दातृत्व म्हणून ज्यांनी हा वटवृक्ष आज समाजासाठी अर्पण केलेला आहे, ते दोन्ही परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं त्यांच्या वतीने मान्यवरांचा इथे सत्कार आणि सन्मान होतोय. संसाराचा त्या सणासुदीचा आनंद घेता येत नाही, पण ते त्यांची भरतीची परीक्षा आहे ती सगळी पार करून त्या आज या सेवेमध्ये दाखल झाले आणि एकदम प्रामाणिकतेने आणि पोलीस महिला भगिनींचा आम्ही सर्वजण मिळून इथं त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. सामाजिक असतील, कौटुंबिक असतील, या अडीअडचणी आपण नक्कीच या सोहळ्याच्या निमित्तानं मांडू. कर्तृत्वाचा हा सोहळा इथं आहे आणि परत एकदा तेच धन्यवाद मी व्यक्त करेन की त्यांनी शालिनीताई राधाकृष्ण विखे पाटील आणि आपले विद्यमान आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या राजश्री दीक्षित सर्वांना विनंती आहे, आपण थांब सर्वांना विनंती आहे जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वांनी सुद्धा या सत्कारामध्ये सन्मानामध्ये सामील व्हायचं आहे. तसेच ज्यांच्या आयोजनात एवढा मोठा दिमागदार सोहळा इथं पार पडतो आहे त्या आदरणीय सौ नीलमताई अमोल भाऊ खताळ पाटील यांचा सुद्धा सन्मानपूर्वक सत्कार इथं पार पडणार आहे. त्यासाठी मी विनंती करतो सौ मंगल चव्हाण, सौ रोहिणी चव्हाण, सौ चंद्रकला गफले, सौ नेहे यांना विनंती आहे आपण कृपया मंचावरती यायचं आहे. सौ स्वाती चव्हाण यांना विनंती आहे आपण मंचावर यायचं आहे. ज्यांचा नामोल्लेख केला त्यांनी सर्वांनी कृपया मंचावरती यायचं आहे आणि आदरणीय सौ नीलमताई खताळ पाटील यांचा आपण सत्कार आणि सन्मान करायचा आहे. आपल्या धर्मसंस्कृतीमध्ये औक्षण आणि ओटी भरण याचं सुद्धा अनन्यसाधारण महत्व. सत्कारानंतर आवर्जून उपस्थित असणारे आपले मान्यवर तसेच आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित सर्व सौभाग्यवती महिला, आपल्या सगळ्यांचं या सोहळ्याच्या निमित्तानं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं फार आयोजकांचं मोठं कर्तव्य आणि जबाबदारी त्यांनी पार पाडत हा सोहळा आज इथं दिमाखानं मोठ्या ताकदीने इथं पार पाडत इथं आपल्या सर्वांसमोर इथं सर्वांना दिसतो आहे.
इकडे सर, इकडे
त्यामुळे जाकमत बाबा तरुण मित्र मंडळाचंही या सोहळ्यानिमित्तानं मनपूर्वक स्वागत आहे. त्यांच्या सौभाग्यवती सौ वर्षा प्रशांत गुंडा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचा सुद्धा सन्मान होतोय. उपस्थित.
पौर्णिमेच्या निमित्ताने नीलमताईंनी आग्रहाने या ठिकाणी आलं पाहिजे आणि आपल्या महिलांच्या भेटीगाठी घेतल्या पाहिजे ह्या दृष्टीने आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे. खरं तर वटसावित्री पौर्णिमा म्हटलं तर आदल्या दिवशीपासूनच आमच्या महिला भगिनींची जी तयारी असते की ही तयारी म्हणजे नवीन साडी, नऊवारी साडी, हातात बांगड्या, नथ बीत घालून सर्व तयारी आपल्या आदल्या दिवशी असते आणि उपवास तापास करून मोठ्या प्रेमाने आपण ह्या वटाची पूजा करत असतो. आणि वडाचं महत्व तर आत्ताच आपल्या बंधूंनी आपल्याला सांगितलेलं आहे. जर मुळं खोलवर गेले आणि हे खोलवर जाऊन त्या मुळाच्या पारंब्या जशा आपण जतन करतो त्या पद्धतीने जी काही सावली आज मंडप घालण्याचं कारणही काही नाही, आपल्याला ह्या वडाच्या फांद्यांनीच आपल्याला सावली दिलेली आहे. ह्याच पद्धतीने आपल्या कुटुंबामध्ये जे काही मुलांवर आपण संस्कार करत असतो हे संस्कार आजकाल फार महत्वाचे आहे. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती असायची आणि एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे आजीबाईच्या बटव्यातून आपल्याला बऱ्याचशा काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळायच्या, परंतु आज दिवसेंदिवस विभक्त कुटुंब पद्धती होत चाललेली आहे आणि ह्या आजीबाईच्या गोष्टीपासून आपण वंचित होत चाललेलो आहोत. म्हणून ह्या वडाने आपल्याला बरंच काही शिकवलेलं आहे. आपण जर आपले मूळ संस्कार शिक म्हणजे आपण धारण केले आणि आपण ह्या पारंब्यांना जपलं तर आपल्याला कशाचीही गरज पडत नाही. वडाचं महत्वाचं काम असतं ऑक्सिजन देणं आणि ऑक्सिजन दिल्यामुळे सावित्रीची सत्यवानाची कथा तुम्हाला आम्हाला सर्वांना माहितीच आहे. त्याच पद्धतीने आपण आपल्या वडाच्या पारंब्या म्हणजे आपले जे मुलं असतील, नातू असतील, पंत असतो, यांना जे काही जतन करणं, त्यांच्यावरती संस्कार करणं हे फार महत्वाचं कार्य तुम्हाला आम्हाला करायचं आहे. आज या निमित्ताने महिला या शब्दामध्ये म म्हणजे मान, ही म्हणजे हिंमतवाली, ला म्हणजे लाजरी, या तिन्ही गोष्टींनी उपयुक्त असलेली आमच्या महिला भगिनी ज्या पद्धतीने प्रत्येक सण उत्साहाने साजरा करत असतात, हा उत्साहाने साजरा करत असण्यामागे फार महत्वाचं कारण पूर्वीपासून चालत आलेले आहे. प्रत्येक गोष्टीला आपल्या ह्या देशामध्ये, आपल्या ह्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जो काही मान सन्मान दिलेला आहे, एकही महिना असा नाही की त्याच्यामध्ये ते सण येत नाही आणि ही सणांची परंपरा आपण वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. याला काहीतरी कारण असतं, हे कारण तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. कोणतीही गोष्ट आपण करत असताना प्रत्येक गोष्टीचं मूळ जर आपण समजून घेतलं नाही तर पोपटपंची शिक्षण काही कामाचं नाही. म्हणून.
आपल्या महिला भगिनींनी माझं एवढंच सांगायचं आहे की एकमेकीला नाव ठेवण्यापेक्षा, एकमेकीचे पाय ओढण्यापेक्षा एकमेकीला सहकार्य कसं करता येईल ह्या दृष्टीने तुम्हाला आम्हाला काम करायचं आहे. आज बघतो दररोज दिवसेंदिवस रहदारी वाढत चाललेली आहे. रस्त्यामध्ये जर एखादा ऍक्सिडेंट झाला, हात मोडला, पाय मोडला तर आपण परमेश्वराला म्हणतो, देवा मी एवढं मोठं काय पाप केलं. पाय मोडला तर आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर सांगतात की तुम्हाला एक दीड लाखाचा खर्च येणार आहे. परंतु परमेश्वराने आपल्याला एवढा मोठा देह दिलेला आहे की प्रत्येक अवयवाची किंमत आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही. म्हणून आपण सर्वांनी आपले डोळे असतील, कान असतील, आपली वाचा असतील, त्या प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक अवयवाचा उपयोग जर चांगल्या पद्धतीने केला तर देव तथास्तु म्हणत असतो. म्हणून.
इथले जाखमाता बाबा तरुण मित्र मंडळ, स्वराज्य संकल्प भूमी पेमगिरी व समस्त पेमगिरी पंचक्रोशी आणि महिला वर्ग ज्यांनी हा खूप छान कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल त्यांचे आभार मानते. आणि या कार्यक्रमासाठी विशेषतः जे काही ताई उपस्थित झाल्या, विखे ताई, त्यांचेही आभार मानते. आणि तुम्ही सर्व महिला आले, तुम महिला खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहे, तुमचं स्वागत करते. आताच खूप छान, मी काही जास्त वेळ घेत नाही कारण की तुमच्या सर्वांचे लाडके भाऊ आमदार झाले त्याबद्दलही तुमचा आभार मानते. आणि खरं तर कार्यक्रम हा एक निमित्त असतं, ज्याप्रमाणे तुमचे लाडके भाऊ तुमच्या पाठीशी कायम उभेच राहणार आहे प्रत्येक तुमच्या सुखादुःखात, त्याप्रमाणे भाऊंच्या वतीने मी एक तुमची लाडकी भाऊजाई म्हणून नेहमीच तुमच्या सेवेत हजर राहणार आहे. तुम्ही मला कधीही तुमच्या सेवेसाठी कधी दिवस रात्र काही असो हाक मारा, माझं ते कर्तव्य राहील. जसं की तुम्ही तुमचे भाऊ आमदार केले त्यांच्यासाठी आणि तू तुमच्यासाठी मी सदैव सेवेत राहील. आणि असंच सहकार्य भाऊंचं राहील. जे काही आपल्या पेमगिरी गावातूनच खरी सुरुवात झालेली आहे भाऊंच्या प्रत्येक कार्याला, आणि आपल्या हा गावचं खूप मोठं नाव आहे जे आता कुठं पूर्ण बाहेर येते आणि खूप मोठं अजून आपल्याला काही करून दाखवायचं आहे. आणि महिलां महिलांना म्हणजे एका महिलेशिवाय महिलांना इथून पुढच्या सर्व जे काही विविध सण वगैरे असतात त्याला आणि सर्व तुमच्या याला शुभेच्छा राहील. आणि आपले जे संगमनेर तालुक्याचे आमदार त्यांच्याकडून आणि माझ्याकडून तसेच विशेष सहकार्य ताई आपले शालिनीताई, धनश्रीताई असतील त्यांच्याकडे यांच्याकडूनही तुम्हाला नक्कीच सहकार्य राहील आणि तुम्हाला तुमच्या पुढील कार्याला शुभेच्छा.